शेतकरी मित्रांनो, आज आपण मावा आणि तुडतुडा आणि थ्रीप्सबद्दल माहिती घेणार आहोत. मावा आणि थ्रीप्स हे कव केव्हा जास्त अटॅक होतो यांचा, त्याच्याबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, सतत पाऊस किंवा आपण ज्याला झडी म्हणतो अशा पावसामध्ये पाच सहा दिवस लगातार पाणी पडला आणि बारीक बारीक पाणी पडला आणि तो जेव्हा खुलला तेव्हा कपाशीवर हा मावा आणि थ्रीप्स या रोगाचा जास्त प्रादुर्भाव होत असतो. आणि आपण जेव्हा खत टाकतो, पहिला डोस, दुसरा डोस, त्यावेळेस तीन दिवसांनी त्यांच्यावर मावा आणि थ्रीप्स हे यांचा अटॅक वाढत असतो. तर आता दुसऱ्या फवारणीमध्ये आपल्याला थोडं चेंज करायचं आहे. आता दुसऱ्या फवारणीमध्ये तुमच्या शेतामध्ये जर जास्त कोकडा असेल आणि जास्त मावा असेल तर आपण फवारणीमध्ये बदल करू. फवारणीमध्ये बदल करत असताना कपाशीच्या झाडावर जर कधी चाळीस किंवा पन्नास टक्के जर मावा आणि थ्रीप्स असेल आणि कोकडा असेल तर त्याच्यासाठी रिझेंट हे फिप्रोनिल कंटेंट आहे त्याच्यात, ते पाच पर्सेंट चाळीस ग्रॅम घ्यायचं आणि त्याच्यासोबत मोनोकोटोफॉस मोनोसिल हे तीस एम एल घ्यायचं आणि आशटाप ही पावडर पंच्याहत्तर पर्सेंटवाली तीस ग्रॅम घ्यायची आणि त्याच्यासोबत शंभर ग्रॅम युरिया घ्यायचा. ही आपली दुसरी फवारणी. आणि जर तुमच्या शेतामध्ये जास्त प्रमाणात सत्तर ऐंशी टक्क्यापर्यंत मावा आणि तुडतुडे आणि थ्रीप्स असेल आणि कोकडा असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये बदल करू शकता. त्याच्यामध्ये फक्त बायो तीनशे तीन हे घ्यायचं आहे, पंचवीस तीस एम एल आणि तीस एम एल घेऊ शकता बायो तीनशे तीन आणि त्याच्यामध्ये मोनोकोटोफॉस हे तीस एम एल घ्यायचं आणि आशेटाप ही पंच्याहत्तर पर्सेंटवाली पावडर तीस ग्रॅम घ्यायची आणि त्याच्यामध्ये शेवटी शंभर ग्रॅम युरिया हा आपण टाकू शकता. ही अशी दुसरी फवारणी आपण आपल्या शेतामध्ये करू शकता. जास्त कोकडा असेल किंवा जास्त थ्रीप्स असेल तर आपण बायो तीनशे तीन घेऊ शकता. नाहीतर चाळीस किंवा पन्नास किंवा तीस पर्सेंट जर मावा आणि तुडतुडे आणि थ्रीप्स असेल आणि कोकडा असेल तर आपण रिजेंट हे फिप्रोनिल पाच टक्के हे त्याच्यात घेतले तरी चालते. बायो तीनशे तीन घ्यायची आवश्यकता नाही. बायो तीनशे तीन हे जास्त सत्तर किंवा ऐंशी पर्सेंट जर मावा तुडतुडे आणि थ्रीप्स असेल तरच घ्यायचं आहे. तर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला नका विसरू. धन्यवाद.